24 नोव्हेंबर 2009, अमेरिकेतला युटा प्रांत. रात्रीचे साधारण 8 वाजले असतील. एक शांत रात्र. पण जॉन जॉन्स आणि त्याचा भाऊ जॉश त्याच्या 9 मित्रांसोबत एका मिशनसाठी निघाले होते. मिशन होतं नट्टीपुट्टी गुफा एक्सप्लोर करणं. ही गुफा म्हणजे अमेरिकेतली सर्वात धोकादायक गुफांपैकी एक. 1400 फूट लांबीची, पण आतले रस्ते इतके बारीक की तिथून सापही निघायचा नाही. गुफेचे प्रवेशद्वारच इतकं लहान की अनेक जण तिथून अडकून परत फिरायचे. पण जॉन आणि जॉश यांना गुफा एक्सप्लोर करण्याची अशी भूक होती की त्यांनी ठरवलं की गुफेच्या वेगवेगळ्या तळापर्यंत जायचं. पण एक चूक आणि जॉन अडकला गुफेच्या अशा जागेतून जिथून बाहेर येणं जवळपास अशक्य होतं. 27 तास, 137 रेस्क्युअर्स या सगळ्यांनी त्याला वाचवण्याचे प्रयत्न केले. पण जॉनला वाचवता आलं का? नट्टीपुट्टी गुफेच्या या रेस्क्यू ऑपरेशनबद्दल जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 24 नोव्हेंबर 2009ची संध्याकाळ होती. रात्री 8 वाजता जॉन जॉन्स आणि त्याचे मित्र नट्टीपुट्टी गुफेत शिरले. साधारण 1 तास सगळं मजेत चाललं होतं. गुफेतील बारीक रस्ते, खड्डे, पण सगळ्यांनी मिळून 145 फूट खोल गुफेतल्या बिग स्लाइड नावाच्या जागेपर्यंत मजल मारली. ही जागा म्हणजे गुफेतली सगळ्यात मोठी जागा होती आणि बरेच लोक इथपर्यंत येऊन परत फिरायचे. पण कोणीतरी बर्थ कनालचा विषय काढला. आता बर्थ कनाल म्हणजे काय, तर गुफेतलं सगळ्यात छोट्या रस्त्याचं एक चॅलेंज, जिथून पार गेलात तर एक मोठा खोलीसारखा भाग लागतो. बर्थ कनालपर्यंत पोहोचण्यासाठी जिगर लागतो असं कोणीतरी म्हणालं. मग काय, जॉन आणि जॉश आणि त्याच्या ग्रुपमधले दोघे जण या चॅलेंजसाठी तयार झाले. सगळे एका रांगेत त्या छोट्या बारीक रस्त्यातून घसरत बर्थ कनालकडे निघाले. यात आघाडीवर होता जॉन जॉन्स आणि त्याच्या मागे त्याचा भाऊ जॉश होता. जॉन आणि जॉश हे दोघे भाऊ लहानपणापासूनच वेगवेगळ्या गुफा एक्सप्लोर करायचे. जॉन आता 26 वर्षांचा होता. त्याचं लग्न एका सुंदर मुलीशी झालं होतं जी गरोदर होती आणि त्याला एक छोटंसं मुलंही होतं. जॉन लवकरच पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट बनून सेटल आयुष्य जगणार होता. पण या सगळ्यातही तो मजा मस्तीसाठी गुफा एक्सप्लोर करायचा. आता नटीपुटी गुफेत बर्थ कनालकडे जाताना जॉनच त्या सगळ्यांना लीड करत होता. आता अनोळख्या ठिकाणी गुफा एक्सप्लोर करताना एक्सप्लोरर पाय ठेवून पुढे जात असतात, पण जॉनकडून इथेच मोठी चूक झाली. जॉनला वाटलं खाली एक रस्ता दिसतोय. तो पोटावर घसरत पुढे गेला. डोकं खाली करून एका लहानशा होलात शिरला, पण ते होल ते बर्थ कनाल नव्हतंच, तो डेड एंड होता. म्हणजे तिथे पुढे काहीच नव्हतं, फक्त निमुळता खड्डा. आणि इथेच जॉन अडकला.
तो 10 बाय 18 इंचाच्या लहानशा जागेत डोकं खाली पाय वर अशा अवस्थेत अडकला होता. त्याचं 90 किलोचं शरीर त्या लहान जागेत असं फसलं की तो हलवू शकत नव्हता. जॉशला जॉनचे पाय वर दिसले तेव्हा त्याला धक्काच बसला. त्याने जॉनला बाहेर काढायचा प्रयत्न केला, पण जॉन फक्त काहीच इंच बाहेर आला आणि पुन्हा खाली घसरला. जॉशला कळलं की ही सिच्युएशन आता त्याच्या हाताबाहेर गेली. तो एकटाच काहीच करू शकणार नव्हता. तो तडक बाहेर धावला आणि मदत मागण्यासाठी धडपड करू लागला. जॉन तिथे 100 फूट खोल खाली गुफेत उलट्या अवस्थेत एकटाच अडकला होता. त्याला श्वास घ्यायलाही त्रास होत होता, कारण डोकं खाली असल्याने त्याच्या हृदयाला रक्तप्रवाह करण्यासाठी दुप्पट मेहनत करावी लागत होती. जॉशने आपल्या ओळखीने आणि गव्हर्नमेंट ऑथॉरिटीजला कॉल करून काही तासातच 100हून जास्त रेस्क्युअर्सना बोलवलं. सुझॅन नावाची एक रेस्क्युअर्स पहिले आत गेली, पण जॉन शरीर आणि वजनाने इतका मोठा होता की तिला एकटीला त्याला बाहेर काढणं अशक्य होतं. तेव्हा जॉश आणि त्याच्या इतर साथीदारांना समजलं की जॉन तिथे अडकलाय. तो बर्थ कनालचा रस्ता नव्हताच. तो रस्ता पार करून ते लोक अशा ठिकाणी पोहोचले जिथे डेड एंड होता. या एका चुकीमुळे जॉन भयानक सिच्युएशनमध्ये अडकला. रेस्क्युअर्सने सगळे उपाय करून पाहिले. आसपासच्या खड्ड्यांवर लुब्रिकंट लावलं जेणेकरून जॉन घसरून बाहेर येईल. खड्डे ड्रिल करून जागा मोठी करायचा विचार केला गेला, पण ते खूप धोकादायक होतं. ड्रिलिंगमुळे धूळ जॉनच्या तोंडात जाऊ शकली असती आणि गुफा कोसळण्याचा धोका होता. सगळे प्रयत्न फसले. असे प्रयत्नांवर प्रयत्न होत राहिले, आयडियाज निघत राहिल्या आणि 19 तास उलटले. आता इथे प्रॉब्लेम असा होता की रेस्क्युअर्सना जॉनचे फक्त पाय दिसत होते, त्यामुळे त्याची शारीरिक परिस्थिती काय आहे याचा अंदाज कोणालाच येत नव्हता. आणि मग एक भन्नाट आयडिया आली. रेस्क्युअर्सनी गुफेत रश्शी अनेक ठिकाणी अडकवल्या आणि रश्शी नंतर जॉनच्या पायाला बांधली, जेणेकरून खेचताना त्याच्या पायावर जास्त प्रेशर येणार नाही. याच दरम्यान जॉनपर्यंत टू वे रेडिओ पोहोचवता आला, ज्याचा वापर करून तो बायकोशी बोलू शकला. मग 8 जणांनी ती रशी एकत्र खेचायला सुरुवात केली. हा प्लॅन खरंच काम करत होता. जॉन हळूहळू बाहेर येत होता. आता जॉन वाचणार. तिसऱ्या प्रयत्नात जॉन जवळपास बाहेर आला. त्याच्या डोळ्यातून रक्त येत होतं. तो रेस्क्युअर्सना दिसत होता. तो म्हणायला लागला, माझ्या पायाला खूप दुखतंय, पण मला वाचवा. जेव्हा चौथ्यांदा जॉनला खेचलं गेलं तेव्हा तो पूर्णपणे बाहेर आला, पण इथेच नशिबाने दगा दिला. चौथ्या प्रयत्नात गुफेच्या बाहेरची रशी तुटली. त्या लोखंडी कार्बाईनचा तुकडा एका रेस्क्युअरच्या डोक्यावर आदळला आणि तो बेशुद्ध झाला. रशी सैल पडली आणि जॉन पुन्हा त्या खड्ड्यात आणखी खोलवर घसरला, पण यावेळी तो अजूनच खोल अडकला. रेस्क्युअर्सनी पुन्हा प्रयत्न केले, पण जॉनकडून कोणताच प्रतिसाद येत नव्हता. शेवटी एक रेस्क्युअर आत गेला आणि त्याने जॉनला तपासलं. दुर्दैवाने 27 तासांच्या बचाव कार्यानंतर जॉनचा श्वास थांबला होता. तेव्हा त्याला ऑफिशियली मृत घोषित करण्यात आलं. जॉनची बॉडी तिथून काढणं इतकं धोकादायक होतं की रेस्क्युअर्सना ती तिथेच सोडावी लागली. नट्टीपुट्टी गुफा कायमची सील करण्यात आली आणि तिथे जॉनच्या स्मरणार्थ एक फलक लावण्यात आला.
विचार करा, 27 तास एकाच जागी, उलट, हलता न येणं आणि शेवटी आपल्या माणसांना शेवटचं बाय बोलण्याची संधी न मिळणं. आजही जॉनचा मृतदेह नट्टीपुट्टी गुफेत त्याच अवस्थेत अडकून आहे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.